नमस्कार. पुढचे चाळीस दिवस या राशीसाठी महाभयंकर, मंगळ आणि शनी कहर करतील. ज्योतिषशास्त्रानुसार शनी आणि मंगळाची युती दैत्य म्हणून निर्माण झाली आहे. शिवाय मीन राशीच्या जलीय राशी शनी आणि मंगळाची युती धोकादायक आहे. अकरा मे दोन हजार सव्वीस पर्यंत मंगळ मीन राशीत राहील आणि चाळीस दिवस अशांततेने भरलेला असेल. मंगळ आणि शनीची युती कोणत्या राशींना अशुभ परिणाम देणार आहे, सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. मिथुन राशीच्या लोकांना राग वाढेल. रागाच्या भरात कोणतेही चुकीचं पाऊल उचलू नका, याची काळजी घ्या. दुखापत होण्याची शक्यता आहे. आर्थिक नुकसान होण्याचीही शक्यता आहे. धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी या काळात रागावर नियंत्रण ठेवावे. घाईघाईने निर्णय घेऊ नका. वाद होण्याची शक्यता आहे. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. मीन राशी. शनी आणि मंगळ मीन राशीत युती करत आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांसाठी मोठे संकट येऊ शकते. गाडी चालवताना काळजी घ्या. अनावश्यक राग कमी करा. एखादे एखाद्या सोबत भांडण होण्याची शक्यता आहे, पण संयम बाळगा. मित्रांनो, मी असेच राशी भविष्याचे रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करत असते. जर तुम्हाला धार्मिक श्रद्धेवर आणि ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.